बोट दाखवा, बोट दाखवा, गाडी थांबवा. नाही नाही, मतदार सगळे कार्यकर्ते थांबलेत माझ्यामुळे. तुम्हाला कोणी सांगितलं? हे उघड आहे आता. अनिल परब तर माझा शिवसेनेचा उमेदवार आहे आणि एकूण ही या मतदारसंघाची जर का परंपरा पाहिली तर मुंबईतला पदवीधर मतदार आणि यावेळेला शिक्षक सुद्धा हा शिवसेनेच्या पाठी उभा राहील याची मला खात्री आहे.
सर, हम देख रहे हैं कि आज लोकसभा में
नहीं, कल की बात कल करेंगे ना, वहां आऊंगा ना मैं.
नहीं सर, लोकसभा में अध्यक्ष पद का चुनाव हो चुका है, विपक्ष ने भी दिया था, इसके बारे में क्या कहेंगे?
सुनो, इस सारी बात बातें मैं कल करूंगा. कल मैं आ रहा हूँ वहां आपके पोडियम पर आकर मैं बात करूंगा. आज आज के दिन इस चुनाव के बारे में
महालक्ष्मी.
आदित्य बरोबर सांगेल.
महापालिकेच्या ताब्यात
उद्यापासून Maharashtra च्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे, म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच, तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन.
उद्धवजी, दहा वर्षानंतर उद्धवजी
पण उद्यापासून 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 खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे, त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलू.
नाही तर दहा वर्षानंतर लोकसभेत विरोधी पक्ष नेता राहुल गांधींच्या निमित्ताने
मी उद्या बोलतो ना, उद्या उद्या बोलतो.
मागणी हीच आहे की तिथे रेसकोर्स सारखंच तिथे मोकळी जागा राहावी. त्यांचे बिल्डर मित्र, कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे. मग वरती असो जमिनीची का खालती असो, अंडरग्राऊंड कार पार्कची पण गरज नाहीये, क्लब हाऊसची गरज नाहीये. जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
एक्क्याण्णव एकर जागा पुन्हा त्या क्लबला देण्यात येणार आहे भाडे.
नाही, आम्ही याच्यात चौकशी पण करणार आहे की त्या क्लबमधून R R W I T सीच्या वतीने हा जो काही तिथे डील केलं गेलंय, कोणाच्या फायद्यासाठी केलं गेलं, कोणकोणत्या बैठकीत होतं, याच्यावर आम्ही चौकशी लावूच आणि जे त्याच्यात गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू. पण आजच्यासाठी आमची मागणी ही आहे की मुख्यमंत्र्यांच्या, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्राला ही जागा जाऊ नये, ही आमची मागणी राहील आणि याच्यासाठी आम्ही लढा पण उभारू.
तुमचं म्हणणं आहे की एकशे वीस एकर जागेमध्ये.
माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की ज्या मतदारसंघातनं मी निवडणूक लढवतोय त्या मतदारसंघाचे मतदार हे माझे सगळं सर्व सर्व आमचे ठाकरे कुटुंबीय आहेत, हे सगळे मतदार आहेत आणि सर्व ठाकरे कुटुंबियांचं मत, उद्धव साहेब असतील, रश्मी असतील, आदित्यजी असतील, तेजसजी असतील, या सगळ्यांचं मत हे आज ठाकरे कुटुंबियाच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
ती नाही, खालती घ्या ना.
माझ्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे आणि अभिमानाचा क्षण आहे.
मतांची टक्केवारी काहीशी कमी झालेली पाहायला मिळते आहे, कमी मतदान.
साहजिक आहे की मधल्या दिवशी मतदान होतंय, लोकांना ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे टर्नआउट ह्याचा थोडासा कमी असतो.
आणि निवडणूक आयोगाला आम्ही वारंवार सूचना करतो की अशा दिवशी, कारण आज बघताय की दोन तासाचं कन्सेशन देखील जे द्यायचं असतं प्रायव्हेटमध्ये, हे प्रायव्हेटमधलं कन्सेशन कोण प्रायव्हेटचे मानत नाहीत आणि त्यामुळे लोकांना कामावर जाणं म्हणजे नो-, नोंदणी करून देखील कामावर जाणं अपरिहार्य असतं. शासकीय सुट्टी असते, परंतु प्रायव्हेटमधले लोक जास्त जे मतदान करतात ते ह्या निवडणुकीला त्यांच्या स्वतःच्या जॉबमुळे काही लोक येऊ शकत नाही.
जी मतं गहाळ केली होती किंवा कमी केली होती ते मतं परत आलेली आहेत, ऍड झालेली आहेत. काय नेमकी माहिती?
त्याच्यातली काही मतं सापडलेली आहेत, काही मतं आली आहेत, काहींची कारणं त्यांनी अगदी अशी दिलेली आहेत की मोबाईल नंबर नाही म्हणून फॉर्म रिजेक्ट केला.
हम्म.
मोबाईल नंबर हा फॉर्म रिजेक्ट करायचा क्रायटेरिया असूच शकत नाही.
हम्म.
काही तर शिक्के आहेत, रिसिप्ट आहे आमच्याकडे, फॉर्म गहाळ आहे. अशा ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आता निवडणुकीच्या नंतर आम्ही बघू. परंतु आता जे मतदान झालेलं आहे, जी लिस्ट आलेली आहे, या पूर्ण याचा आता तपास चालू आहे. अजूनही ते शोधतायत. आता मला माहित नाही ते कुठल्या निवडणुकीला ती यादी आणणार, परंतु अजूनही त्यांचं काम चालू आहे असं ते सांगतायत.
दबाव
आशिष शेलार तुमच्यावर टीका करत, ते म्हणतात पराभव समोर दिसतो म्हणून अशा प्रकारे तक्रारी अं, आपल्याकडनं केल्या आहेत.
मग माझी तक्रार आशिष शेलारने खोडून दाखवावी. आज किरीट सोमय्याचं नाव गायब आहे, आशिषने ते शोधून दाखवावं.
हम्म. सेंट्रल.
किरीट सोमय्याने देखील तक्रारी केलेली आहेत.
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय की ही नाव नावं गहाळ करणं किंवा होणं, आज किरीट सोमय्याचं नाव मला तर वाटतं बीजेपीने स्वतःहून गायब केलं असावं, गायब केलं असावं, कारण त्याचा मतदारावरती वाईट परिणाम होऊ शकतो म्हणून केलं असावं. पण आमची तर चांगली नावं सगळी जी आहेत ती गायब केलेली आहेत.
हम्म. पण तुमचा आत्मविश्वास किती आता आणखी जास्त वाढलाय?
मी शंभर टक्के आत्म आत्मविश्वासाने लढतोय, लढलोय. शिवसेना, शिवसैनिक आणि पदवीधर मतदार यांच्या जोरावर मी निवडणूक लढतोय आणि मी जिंकणार.
चार ठिकाणी या निवडणुका होत आहेत, त्याचे कल नेमके काय असेल, काय वाटतं तुम्हाला?
मी आता फक्त माझ्या पदवीधर मतदारसंघाबद्दल सांगू शकतो, कारण आज माझं सगळं लक्ष त्याच्याकडे आहे. धन्यवाद.